हे आहे श्री उमामहेश्वर मंदिर. आपल्या पुण्यामध्ये शुक्रवार पेठेत केळकर संग्रहालय जिथे आहे त्याच्या अगदी समोरच हे मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही एकदा व्हिजिट करा फॅमिलीला घेऊन, मन प्रसन्न होत आहे. चेक करू शकता तुम्ही किती सुंदर मंदिर आहे. छान असं काम झालेलं आहे मंदिराचं, केलेलं आहे. काळभैरवनाथाची मूर्ती आहे, दीपमाळ, खूप सुंदर असं मंदिर आहे. एकदा फॅमिलीला घेऊन तुम्ही व्हिजिट करा. हर हर महादेव, हर हर महादेव. मंदिराचा मुख्य भाग हा दगडी बांधकामात आहे. वडाचं झाड आहे हे. सुंदर असं काम केलेलं आहे. सुंदर असा कळस, महाराजकालीन मंदिर असंही त्याला म्हटलं जातं. बघू शकता तुम्ही, एकदम शांत असं वातावरण आहे. खूप छान वाटतंय. गेल्यानंतर तुम्हाला पण समजेल. श्रावण महिना चालू आहे, तुम्ही पण जाऊन एकदा व्हिजिट करा मंदिराला आणि दर्शन घ्या. भव्य असा परिसर, शांततेचं ठिकाण, सुंदर स्वच्छता पण खूप आहे. दर्शन घ्यायला गेल्यानंतर स्वच्छता पण तुम्ही राखा. सकाळी 8 ते 1 पर्यंत तुम्ही पाणी, फूल वाहू शकता आतमध्ये जाऊन. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.